रिझर्वेशनचा प्रश्न पुढे आणला. मग आमचे जरांगे साहेब म्हणायला लागले मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मिळालंच पाहिजे, पण दुसऱ्याच्या ह्याच्यातलं नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते वेगळं मिळालं पाहिजे. ओबीसीचं काढून आम्हाला द्या ही भूमिका कोणी घेत असेल तर ती भूमिका बरोबर नाही. आज धनगर समाजातले लोक जर कोणी म्हणत असेल की आम्हाला आदिवासीमधलं आरक्षण काढून आम्हाला द्या, तर ती भूमिका बरोबर नाही. आज अल्पसंख्याक समाज आहे आणि अल्पसंख्याकमध्ये फक्त मुस्लिम नाही आहेत, तर अल्पसंख्याकमध्ये हे सगळे छोटे छोटे जे गट आहे, अगदी जैन मारवाडी सह सगळे हे सगळे गट अल्पसंख्याकमध्ये आहेत आणि त्यांना देखील काही ना काहीतरी लाभ त्याचा दिला पाहिजे. त्याच्यासाठी काल बरेच निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहेत. आता या न संपणाऱ्या गोष्टी आहेत, पण आपण गावाला जसं एकत्र ठेवलं तुम्ही सगळ्यांनी, तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.